लहान भुकेसाठी हे असे गूळ शेंगदाण्याचे पौष्टिक असे लाडू घरी तयार करून ठेवायचे आणि जेव्हा अशी भूक लागेल तेव्हा खायचे, किंवा सकाळी मुलं काही खायला मागत नाही शाळेला जायच्या आधी, तर असा भाजी चपातीच्या सोबत आपण हा असा एक लाडू त्यांच्यासोबत देऊ शकतो. खूप छान आणि करायला सोपे आहेत. तर सुरुवात करूया. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. छान असे खरपूस होईपर्यंत मंद गॅसवरती छान असे भाजून घेतले. सालं अशी टरफलं निघायला लागली तोपर्यंत छान असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपले भाजलेले आहेत. असा आवाज यायला लागला की गॅस बंद करायचा आणि पूर्ण थंड करून घ्यायचे. गार झाल्यानंतरच मिक्सरमध्ये हे वाटायचे. जर साल काढायची असेल तर आपण काढू शकतो, पण मी ते सालीसकटच बारीक करून घेतले. हा असा त्याचा कूट करून घ्यायचा. खूप जास्त बारीक कूट करायचा नाही, ओबडधोबडच करायचा आहे. पुन्हा आपण जेव्हा गूळ वितळला की त्यात मिक्स करणार ना, तर ते पुन्हा एकदा बारीक करावं लागणार आहे. तर कढईमध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. तुपामध्ये गूळ वितळवून घ्यायचा आहे. आता प्रमाण कसं घ्यायचं गुळाचं आणि शेंगदाण्याचं, तर एक वाटी शेंगदाणे तर याला आपण अर्धी वाटी गूळ घेऊ शकतो. जर कमी गोड हवे असतील तर अर्धी वाटीला थोडासा कमी जरी घेतला तरी चालेल, पण एकाच अर्ध प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तसा गूळ पातळ करून घ्यायचा. इथे आपल्याला पाक वगैरे काही नाही करायचा. गूळ वितळला ना की लगेचच आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट जो करून घेतलाय तो घालायचा आहे. आता मी हे असं हलवत राहते, ढवळून घेते, कारण की इथे गूळ किसलेला नव्हता, त्यामुळे थोडा वेळ लागेल. गूळ किसलेला असेल किंवा गूळ पावडर असेल ना तर पटकन हे मिश्रण पातळ होतं. पहा, असं एकसारखं मी हलवून घेते. मिश्रण आता पातळ व्हायला लागलंय, हलकं व्हायला लागलंय आणि इथे ना बुडबुडे आले की मग आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता याला ना उकळी फुटते, बुडबुडे यायला लागतात की समजायचं आपलं हे मिश्रण तयार आहे. इथे गॅस मंद ठेवायचा आहे, खूप मोठा ठेवायचा नाहीये गॅसची फ्लेम. पहा, आता मिश्रण एकदम हलकं झालेलं आहे, फेस फेस असा वरती यायला लागलेला आहे की समजायचं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. पहा, याला इथे असं बुडबुडे यायला लागलेले आहेत की समजायचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि लगेचच आपल्याला यामध्ये आपण हा बारीक करून घेतलेला शेंगदाण्याचा कूट आहे तो इथे घालायचा आहे. गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करूनच हे सगळं मिक्स करायचं आहे, नाहीतर मग हे खूप कडक होईल, मग आपल्याला हे पुन्हा लाडू वळताना थोडासा त्रास होईल. असं हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं.
वेगळ्या भांड्यात काढून घेतलं तरी चालेल, पण आता मी ते कढईतच हे मिश्रण थंड व्हायला ठेवून देते. एकसारखं हलवायचं. मिश्रण थंड झालं की पुन्हा आपण याला मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. जर आपल्याला हे असं ओबडधोबडच ह्याचे लाडू हवे असतील ना, तर आपण या स्टेजलाच लाडू वळायला घेतले तरी चालतील, पण मला थोडी अजून बारीक पावडर हवी आहे. आणि जेव्हा आपण ना हे थंड झालं की थोडं कोरडं होतं, मग बांधता येणार नाही, म्हणून पुन्हा आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं. शेंगदाण्याचं तेल सुटतं, मग त्याच्यात लाडू छान असे वळले जातात. आता ही पुन्हा मी भरड थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घेतली आहे. आता मग याचे आपण लाडू वळायला घेऊया. खूप छान असे लाडू होतात, टाळ्याला चिकटत नाहीत आणि क्रंची असे लागतात. त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे थंडगार केल्यानंतर पाक असा तयार करून घेतलाय. पाक म्हणजे एकतारी पाक नाही, साधाच असा गूळ वितळवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हे लाडू आपण तयार करतोय ना, हे क्रंची लागतात, मऊ पडत नाहीत. मिश्रण छान असं तयार झालेलं आहे बघा इथे लाडवाचं. आता यामध्ये वेलची पूड आपण घालायची. वेलची पूड घालायची असेल तर घालू शकतो, अन्यथा नाही घातली तरी पण गूळ आणि शेंगदाण्याचं अशी टेस्ट खूप छान लागते. आता हे छान असं मऊ मळून घेतलं, एकसारखं हलवून घेतलं की आता आपण याचे लाडू वळून घेऊयात. आपल्याला ज्या आकाराचे हवे त्या आकाराचे आपण लाडू तयार करू शकतो, पण गोड आहेत तर खूप जास्त मोठे मोठे करायची गरज नाहीये. मीडियम आकाराचे केले की मुलांना खाल्ले जातात. संपूर्ण लाडू एका वेळेस खाल्ला जातो. आता तळ हातावरती त्याला छान असा गोल शेप द्यायचा आणि घट्ट असा चिमटीच्या साहाय्याने असे ना दाबून दाबून वळून घ्यायचे लाडू, म्हणजे फोडले ना तरी त्याचा चुरा असा पडत नाही. अशा प्रकारे हे सर्व लाडू मी तयार करून घेते. प्रवासामध्ये जायचं असेल किंवा आपल्याला घरी जरी खायला आपल्याला हवे असतील किंवा स्नॅक्स 4-1-5 वाजता आपल्याला भूक लागते, त्या छोट्या भुकेसाठी असे लाडू तयार करून ठेवायचे आणि खायचे. तर हिवाळा तर सुरू होईल, थंडीमध्ये तर खूपच खूप खूप फायदे आहेत या लाडवाचे, गोड शेंगदाण्याचे लाडू. तुम्ही नक्की तयार करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि ashwini sapkal आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.